नमस्कार मंडळी, मी सरिता, माझ्या mini vlog मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आता आला आहे थंडीचा महिना, सगळीकडे कुडकुडणारी थंडी सुरू झाली आहे. पाऊस तर बराच दिवस नाही, बरेच महिने होता आणि त्यानंतर हा थंडीचा महिना. वातावरण किती छान, पक्ष्यांचा किलबिलाट, वाहनांची ये जा आणि त्यात हा मस्त जाळ करून आम्ही बसलो होतो. इतकं छान वाटलं. खेडेगावातल्या प्रमाणे आम्हाला इथं आनंद वाटला की आपण असं मस्त बसायचं जाळाभोवती. थंडीनं कुडकुडत होतो आम्ही, कारण वॉकिंगला गेलेलो सकाळी आणि अंगावर एक शालच होती फक्त. आणि म्हटलं मस्त असं शेकून घ्यावं. आणि नंतर मी पाय पुढे केले चुकून, कारण मला लक्षात आलं नाही की पायात बूट आहेत, तरी पण शेकावं असं इच्छा झाली. आणि मस्त वातावरण, थंडीच्या वातावरणात आम्हाला इतका आनंद झाला. या व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद, पुन्हा भेटू.